अगदी साध्या सोप्या एकदम सिंपल पद्धतीने आपण आज तो तूप घरी तयार करणार आहोत. हे बघा, मी एक पंधरा दिवसासाठी साठवून ठेवलेलं हे दुधावरची शाई आहे. आता हे मी मिक्सरमध्ये टाकते आणि थंड म्हणजे बर्फाच्या गोळ्या टाकून मी फिरून घेते एकच मिनटासाठी. आणि हे जेव्हा आपण मिक्सरमध्ये फिरवत असतो ना तेव्हा आपल्याला बर्फाच्या गोळ्या ह्याच्या टाकायच्या आहेत, म्हणजे थंड पाणी असो किंवा बर्फाच्या गोळ्या वगैरे, म्हणजे जेणेकरून जो लोणी आहे ते लवकर तयार होते. हे बघा, जसं मी थंड पाणी टाकून हे फिरवले तसं इतकं लवकर हे लोणी तयार झाले. हे बघा, त्यानंतर हे लोणी आपल्याला घट्टसर होण्याचे म्हणजे ज्या त्याच्या आतमध्ये असणारे सगळे पाणी आहे म्हणजे बटर मिल्क आहे ते सगळं सेपरेट करून घ्यायचं आहे आपल्याला. आता मी सगळं तसे आता हे अजून उरलेलं बाकीसुद्धा मी तसंच फिरवून थंड पाणी वगैरे टाकून तसंच सगळ्या लोण्या मी काढून व्यवस्थित व्यवस्थित काढून मी हे आता ठेवते. हे बघा, त्याच्यावर सगळं आपल्याला बटर मिल्क एकदम पिळून काढून टाकायचं आहे, म्हणजे आपल्याला उकळताना जास्त वेळ लागणार नाही. जोपर्यंत तुम्ही जर जास्त तिथलं ते बटर मिल्क काढलं नाही तर मग ते खूप उकळायला खूप हे होईल. आता हे बटर मिल्क आहे ह्याची रेसिपी मी पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवेल. आता हे सगळं काढून झाल्यावर मी कढाईत ट्रान्सफर टाकते, म्हणजे तुम्हाला कशात तूप करायचं त्यात तुम्ही ट्रान्सफर करा. त्यानंतर गॅस मी हे इथं गॅसची फ्लेम मी एकदम लो ठेवते, हाय ठेवत नाही, कारण की लवकरच त्याला बबल्स येऊन एकदम खाली पडेल. त्यासाठी आपल्याला गॅ गॅसची फ्लेम एकदम लो करायची, कंटिन्यू त्याला आपल्याला स्टर करत राहायचं आहे, जेणेकरून ते खाली लागणार नाही किंवा ते लवकर करपणार नाही म्हणून. हे बघा, एक अलगद दहा मिनटात तुम्ही जर हे फिरवत राहिलं ना मस्तपैकी ह्याची म्हणजे तूप बनवायस तयार होते. हे बघा किती छान तूप तयार झाले. आणि आणि हे ना एकदम व्यवस्थितपणे तुम्हाला ते हलवत राहायचे, म्हणजे कंटिन्यू तुम्हाला स्टर करतच राहायचे. जर तुम्ही स्टर करतच नाही राहिलं ते मग ते खाली करपेल आणि तूप जरा जास्त होणार नाही. त्यासाठी हे बघा, मस्त एक मी याला एक अर्धा पाऊण तास लागला मला तूप तयार करण्यासाठी. हे बघा, मस्त तूप निघले, अर्धा किलो एक किलो इतक्या जवळजवळ पास निघलेला होता. मी एका काचेच्या बरणीत हे ट्रान्सफर करते. थंड झाल्यावर तुम्हाला हे ट्रान्सफर करायचे आहे. एकदम थंड झाल्यावर मी हे काचेच्या बरणीत ट्रान्सफर करून ठेवते. हे बघा, आणि हे एवढंच तूप जर आपण बाजारात घेण्यासाठी गेलो की अलगद सातशे किंवा आठशेचा आपल्याला पडेल. हे बघा, होममेड घी आपला करून तयार आहे. तुम्हीसुद्धा करू शकता, एकदम सिंपल प्रोसेस आहे, काही अवघड नाही आहे. तुम्हीसुद्धा करा, कारण होममेड is the best. तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि मला कळवा. खूप सिंपल आणि साध्या पद्धतीने आहे.